हरिहर ओम. प्रथमतः मी ब्रह्मविद्या माऊलीचे आभार म्हणून त्यांना कृतज्ञतापूर्वक वंदन करतो. आता आभार मानायचे कारण एवढेच म्हणजे ब्रह्मविद्या माऊलीने मला योग्य वेळी ब्रह्मविद्येमध्ये येण्याची सुबुद्धी दिली. कारण योग्य वेळ म्हणजे कारण काय, आता मी रिटायर झाल्यानंतर आता माझ्यावर कोणत्याही प्रकारची जबाबदारी नव्हती. मी कार्यालयातून मुक्त झालो होतो. संसारामधून माझी कुठली आता जबाबदारी राहिली नव्हती. म्हणजे माझ्या सर्व जबाबदारी मी पूर्ण केलं होतं. त्यामुळे आता मला वाटायचं की आता माझ्या पृथ्वीवरचे कार्य संपलेलं आहे आणि आता आपण मोक्षाकडे वळलं पाहिजे. आता मोक्षाकडे जायचं म्हटल्यानंतर मी बरेच वाचलं होतं, ऐकलं होतं की त्यासाठी योग्य गुरुची आवश्यकता आहे. पण आता कलियुगात गुरु कुठनं शोधायचा हा माझ्यापुढं मोठा प्रश्न होता. आणि ह्याच वेळी मला ब्रह्मविद्यामध्ये येण्याची संधी मिळाली व ब्रह्मविद्या माऊलीने मला गुरुची भूमिका बजावून मोक्षाकडे कसे जायचा ह्याचा मार्ग मोकळा केला. त्यामुळं प्रथम त्यांचे परत आभार व वंदन. आता माझ्या परिचयाकडे वळायचं म्हटल्यानंतर मी एक निवृत्त प्राध्यापक आहे. माझे नाव प्राध्यापक सूर्यवंशी गणपती भिकू. सध्या माझे वय आहे 67. सध्या मी आता कोल्हापूरमध्ये राहतो आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये 41 वर्ष सर्व्हिस करून मी निवृत्त झालो आहे. आता ह्या ब्रह्मविद्येमध्ये कसा आलो हा एक मजेशीर गोष्ट आहे. कारण ब्रह्मविद्येमध्ये आलो म्हणजे मग एक दिवशी सौ वंदना पवार यांचा आमच्या सौभाग्यवतींना फोन आला व त्यांनी त्यांना ब्रह्मविद्याबद्दल सांगितले. ते म्हणले ब्रह्मविद्या एक चांगला 11 आठवड्याचा कोर्स आहे. मी तो कोर्स पूर्ण केलेला आहे आणि मला बऱ्यापैकी अनुभव आहेत. तुम्हाला आता वेळ आहे, तुम्ही आता करताय का बघा. म्हटल्यानंतर आता आमचे सौने मला सांगितलं की ऑनलाईन कोर्स आहे आणि हा मी फॉर्म भरू इच्छिते, तर तेवढा ऑनलाईन फॉर्म भरा. मग सौ वंदना पवार यांच्याकडून आम्ही स्नेहल सरांचा नंबर त्यांनी दिला मला. मग मी स्नेहल सरांना फोन केला आणि त्यांना फॉर्म पाठवण्याची विनंती केली. सरांनी ताबडतोब तो फॉर्म दिला पाठवून. फॉर्म दिल्यानंतर मी तो फॉर्म भरला. फॉर्म भरताना मी नेहमीप्रमाणे फॉर्म भरला आणि तो माझ्या नावाने सबमिट झाला, माझं नाव टाकलं असल्यामुळं. नंतर तो फॉर्म तिच्या नावानं भरायचा मी प्रयत्न केला, पण तो सबमिट होत नव्हता, कारण दोघांच्या मोबाईलला एकच ईमेल ID होता. मग त्याला म्हटलं आता मी घरी आहे हसतोस, मग ह्याच्यावर तू अटेंड कर.
आता थोडक्यात पार्श्वभूमी याची अशी, सौ वंदना पवार व आम्ही 1997 पूर्वी महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये एकाच कॉलनीमध्ये राहत होतो आणि त्यामुळे आमचे त्यांचे घरगुती संबंध होते. ज्या वेळेला आमच्या लहान मुली होत्या त्या त्यांच्याकडेच बऱ्याच वेळा असायच्या व त्यासारखे पवार आंटी पवार आंटी म्हणत होत्या आणि आम्ही सुद्धा त्या म्हणजे आता पवार आंटीच म्हणतो. वंदना पवार म्हटलं की आमच्या लवकर लक्षात येत नाही. तिचा मोबाईलसुद्धा आता आमच्याकडे ती पवार आंटी ह्याच नावानं सेवा आहे. मग ते फॉर्म भरला आणि आम्ही क्लास चालू करायला गेलो आणि आम्ही सगळे आमचे कुटुंबच त्याच्यामध्ये होऊन गेलो. आणि त्यामुळं आता सौ वंदना पवार यांचे आम्ही पहिला मनापासून आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच आम्ही या ब्रह्मविद्या माऊलीमध्ये आम्ही आलो. त्या मला कोणी म्हटलं असतं की ब्रह्मा तू ब्रह्मविद्या कर असं, आणि कदाचित मी त्याच्यावरती विचार केला नसता, कारण ब्रह्मविद्याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. आणि आता पवार वहिनीने सांगितलं या म्हणजे आमचं घरगुती संबंध असल्यामुळं आम्ही त्याची काही जास्त चौकशीच केली नाही आणि मी तो फॉर्म भरला आणि आम्ही पहिल्या दिवशी आम्ही कोर्स जॉईन केला, त्याबरोबर मी बसलो. त्याच्यानंतर आता ह्याच्यापूर्वी जाण्यापूर्वी जरा मला सर्व शिक्षकांच्याबद्दल मला थोडा बोलायचं आहे. श्री सिनालकर सर व त्यांचे सर्व सहशिक्षक त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो, कारण त्यांनी हा कोर्स इतक्या तन्मयतेने व उत्स्फूर्तपणे घेऊन सर्व साधकामध्ये बरेचसे काही सकारात्मक बदल घडवून आणलेले आहेत. त्यांची सर्वांची शिकवण्याची शैली लाजवाब आहे. श्री सिनालकर सरांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर त्या शब्दच नाही, त्यांच्या शिकवणीला तर तोडच नाही. विशेषतः मी त्यांच्या सहनशीलतेला सलाम करतो, कारण मी पाहिल्या वर्गामध्ये एकच प्रश्न 17 वेळा रिपीट होत होतो, की तोच प्रश्न तोच प्रश्न 17 वेळा विचारला असते प्रत्येक वेगवेगळ्या क्लासमध्ये, आणि त्याचं 18 वेळा जर त्याला उत्तर द्यावं लागलं तरी सरांनी पहिल्यापेक्षा अधिक उत्स्फूर्ततेने त्याच्याबद्दल विश्लेषण करतात, याचं मला फार नवल नवल वाटतंय. तर अशा सर्व शिक्षकगणांना विशेषतः श्री सनालकर सरांनी जे काही साधकांना वेगवेगळ्या पद्धतीने हँडल केले आणि व्यवस्थित शिकवलं आहे, सर्व साधकांच्या काळजामध्ये जाऊन त्यांच्याकडून सर्व श्वसन प्रकार, प्राणायाम, ज्ञान व कौशल्यपूर्वक पूर्ण करून त्यांच्यामध्ये अद्वितीय असे बदल घडून आणले. ते एक 10 आठवड्यामध्ये, 10-11 आठवड्यामध्ये आणि तेही ऑनलाईन, हे काही जादूच्या कांडीहून निश्चितच कमी नाही. मग आता आमचा कोर्स आला 30/6/24ला आमचा कोर्स चालू झाला आणि पहिल्या दिवशी मी माझ्या सौबरोबर मी बसलो कोर्सला, कारण माझी रिटायर झाल्यामुळे मलाही काही काम नव्हतं. पहिल्या दिवशी जर आता चाललं त्या दिवशी स्मरणवर्धक श्वसन प्रकार चालू होतं. माझं जर तर लक्ष होतं आणि मी एवढंच ऐकलं होतं, बाबा हा श्वसन प्रकार 49 वेळा करायचा आहे.
नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठल्यानंतर तो श्वसन प्रकार मी 49 वेळा केला. बरं, मग त्याच्या दुसरी संध्याकाळी मी वाच पाहिलं की तसं सांगत होती, बाबा हा प्रकार तुम्ही पहिला 7 वेळा करा, 14 वेळा करा, 7 7 असं वाढवून आपल्याला शेवटी 49 वेळा करायचा आहे. परंतु मी पहिल्या दिवशी मला 49 वेळा केला, पण त्याचा मला फायदा असा झाला की त्याच वेळा मला खोकला चालू झाला. आणि एकदा माझ्याकडे खोकला चालू झाला की तो आमच्याकडं एक 8-10 दिवशी म्हणून पाहुणा म्हणून राहायचा आणि त्रास द्यायचा. परंतु तो स्मरणवर्धक एवढे केल्यामुळे त्या दिवशी माझा खोकला थांबला. लगेच आमच्या सौभाग्यवती म्हणाल्या, हा खोकला तुमचा स्मरणवर्धकमध्ये थांबला. म्हटलं ठीक आहे. मग 2 दिवस मी अटेंड केल्यानंतर मला त्याच्यामध्ये रस निर्माण झाला आणि मी त्यात वाहूनच गेलो. 3-4 दिवस झाले की मग माझा पाय दुखायला लागला. माझा पाय दुखायला म्हणजे मला काय आहे, युरिक ॲसिडचा त्रास आहे. आता युरिक ॲसिडचा त्रास म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना माहीत असेल की आता ते युरिक ॲसिड वाढलं की ते सांध्यामध्ये जमा होतं, त्याला गौट म्हणतात. आणि त्याच्या वेदना जेवढ्या असतात त्या महाभयानक असतात. ज्यांना कोणाला अनुभव असेल त्यांना माहीत असेल अनुभव, परंतु त्याच्या वेदना अनबिअरेबल असतात. एक दोन पेन किलर खाल्ल्याशिवाय गत्यंतर नसतं. म्हटलं आता हे 8-10 दिवस मला हा त्रास सहन करावा लागणार. लगेच मी ते पेन किलर मागवल्या, 10 गोळ्या मागवल्या. म्हटलं संध्याकाळपासून आपण चालू करू. दुपारी 3 वाजता मी परत क्लासला बसला आणि काय असेल, संध्याकाळ माझा गुडघा कमी कमी झाला आणि एकही पेन किलर का न खाता माझा गुडघा थांबला. अजूनपर्यंत माझा हा गुडघा दुखलेला नाही. कारण ज्यावेळा मी हा कोर्स जॉईन केला त्यावेळेला मी माझा युरिक ॲसिड 9.6 होतं आणि आता कालच मी टेस्ट केला तर ते 8.8 आलेलं आहे. आता हा रेंज 7च्या खाली पाहिजे मला माहीत आहे आणि ते आता मी निश्चितपणे आणू शकतो, कारण मी मर्मविद्येत शिकलो आहे. होय, मी हे करू शकतो. ह्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या आहे आश्चर्य मानण्यासारखी, मला कोलेस्ट्रॉल माझं ज्यावेळेला मी जॉईन झालो वर्गामध्ये त्यावेळेला माझं कोलेस्ट्रॉल हे 409 होतं, म्हणजे हाय होतं. आणि कालच संध्याकाळी माझा रिपोर्ट आला आहे. मला खरं म्हणजे मला कालच मला माझं मनोगत व्यक्त करायचं होतं, पण या रिपोर्टची मी वाट पाहत होतो. काल संध्याकाळी हा रिपोर्ट माझ्या हातात आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल म्हणजे ट्रायग्लिसराईड 409वरून काल माझं 114 आलेलं आहे. ह्याहून दुसरी कुठली आश्चर्याची गोष्ट नाही, कारण 10च आठवड्यामध्ये मी एकही गोळी न खाता हे कोलेस्ट्रॉल हायवरनं माझं मॉडरेट आलेलं आहे. आता ह्याचं कसं आहे माहिती आहे का, मॉडरेट नाही, डिझायरेबल आहे. ह्याचं क्लासिफिकेशन पाहिलं तर 130च्या खाली ह्याचं क्लासिफिकेशन कसं आहे तर डिझायरेबल आहे. 200 ते 400मध्ये मॉडरेट आहे आणि 400च्या 9वर हाय आहे. आणि हे हायवरनं मॉडरेट आलेलं आहे, एक बी गोळी न खाता, एकही गोळी न खाता. ते झालं आपल्या कोलेस्ट्रॉलबद्दल. त्याच्यानंतर बाकी जे आहेत माझ्यामध्ये बरेचसे बदल घडून आलेले आहेत. आता मला विशेषतः उत्पादक श्वसन प्रकाराबद्दल बोलायचं आहे. उत्पादक श्वसन प्रकार सरांनी ओझरते वर्गामध्ये सांगितलं होतं, म्हणजे अजून ते डिटेलमध्ये झालं नव्हतं, कसं करावं काय करावं याच्याबद्दल अजून प्रोसेस काय झाली नव्हती. परंतु मला ते ताबडतोब वापरण्याची गरज भासली आणि मग मी पुस्तक आमच्याकडे होतंच, पुस्तक जरा वाचलं, ते थोडक्या फडक्या कसं असेल ते मी केले आणि मला त्याच्यात 4 दिवसाचं मला रिझल्ट मिळाले, म्हणजे एक विशेषच आहे. त्याच्यानंतर सरांनी निकोला टेस्लाबद्दल सांगितलं, 3 6 9, 3 6 9चा मी प्रयोग करून बघितला, त्याचासुद्धा सकारात्मक उपयोग मला जाणवला. त्यामुळे सर्व साधकांनी त्याचासुद्धा अनुभव घ्यायला कायच हरकत नाही. त्याच्यानंतर मला जरा जलसाधनाबद्दल बोलायचं आहे. मी पहिली जलसाधना उपासना केली. पहिली जलसाधना उपासना करताना मला घरच्या लोकांचा विरोध होता, तुम्ही करू नका, काय गरज आहे तुम्हाला, काही नाही काय नाही, तरीसुद्धा मी तो केला. मग पूर्ण केल्यानंतर 2 दिवसाने माझा मुलगा बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर आहे, तो मग म्हणला पप्पा तुम्हाला तर हे बक्षीस द्यायला पाहिजे. बरं म्हटलं ठीक आहे. नंतर दुसरी जलसाधना चालू झाली. आता मी ते करायचं ठरवलंच होतं. मग ह्या वेळा मला घरातनं कोणाचा अपोज झाला नाही, कारण त्यांना माहीत होतं मी काय आता ऐकणार नाही आहे. आणि ती जलसाधना मी यशस्वीरित्या पूर्ण केली. आणि ही जलसाधना मी करत असताना मला कुठल्याही प्रकारचा थकवा म्हणा किंवा काही म्हणा, काहीच मला जाणवलं नाही, भूक बी लागली नाही किंवा काही नाही. असं असं 5-6 दिवस झाले आणि 6 दिवसांनी मग आजी मला भूक लागायचीच बंद झाली. मग सरांना चर्चेसाठी मग म्हटलं, बाबा सर मला भूक लागायची बंद झाल्या. तर सर म्हणाले काय तर थोडं खात जाव. बरं म्हटलं ठीक आहे. आणि ही जलसाधना दुसरी जलसाधना करताना विशेषतः मला माझ्या सुनीचे सौदेवीनेच मला कौतुक करायचं आहे, तिचा आभार पण मानायचं आहे. कारण सकाळ संध्याकाळ दुपार तिची डिश तयार असायची, टोमॅटो कापणे, काकडी कापणे, भेंड्या तयार ठेवणे, नळ पाणी लागलं तर नळ पाणी काढून टाकणे, मला काहीच करावं लागलं नाही. आणि मला नको असताना सुद्धा मला जबरदस्तीने घालायला लागायची. त्यामुळे माझी ती जलसाधना पूर्ण झालेली आहे. आता माझ्याबद्दल जे बदल मला सांगायचे असेल तर माझ्यामध्ये आता मला तर वाटतं माझ्यामध्ये बरेचसे सकारात्मक बदल झालेले आहेत. आणि माझ्याबद्दल मी बोलण्यापेक्षा दुसऱ्यांनी बोललेलं फार ते संयुक्तिक होईल. आणि ह्याची कबुली माझ्या सौभाग्यवतीने एका क्लासमध्ये दिली आहे. ते सरांना सांगितले, ह्यांना मी 40 वर्षात बदलू शकले नाही, त्यांनी तुम्ही 8-10 आठवड्यात बदलून दाखवलं, तुमचं खरंच कौतुक आहे. आणि त्यामुळे आता तेव्हा मी काही त्याच्याबद्दल जास्त बोलत नाही. तरी पण कालच माझा पुतण्या आला होता आणि तो म्हणला की तात्या तुम्ही फार स्लिम दिसायला लागलाय. मग आमच्या सौभाग्यवतीने त्याला सांगितलं, अरे ते ब्रह्मविद्या करतायत. मग त्यांनी जरा समजावून सांगितल्यानंतर तो म्हणला, आता आमच्या मी पप्पांना पण करायला सांगतो. आणि त्यांनी घरी गेल्यानंतर त्यांच्या वडिलांचा तो फॉर्म भरला. म्हणजे माझे मोठे बंधू आहेत ते, आता ते 78 वर्षाचे आहेत, ते रिटायर्ड हेडमास्तर आहेत, आदर्श शिक्षक पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. ते आता यामध्ये जॉईन होत आहेत. आणि मग काल परत मी गावी गेलो होतो. गावी गेलो, माझा चुलत भाऊ म्हणला, तुला बारीक झाला आहेस. मग काय त्याला म्हटलं, तुला पण बारीक करतो, हा फॉर्म भर म्हटलं. ते ऐकली आणि आमच्या पत्नीने लगेच तो पण फॉर्म भरायची तयारी दाखवली. तिने भरला, कदाचित त्यांनी सुद्धा फॉर्म कालच फॉर्म तो भरला असायला पाहिजे. नंतर आता ह्या क्लासमध्ये आता आमचे मित्र डॉक्टर पवार जॉईन झालेले आहेत, आमचे बंधू आहेत, माझे सोनबाई आहेत, परत असे बरेचसे लोक मी जॉईन केलेले आहेत. आता मी जॉईन केले म्हणल्यापेक्षा माझं बघून ते जॉईन झालेले आहेत. त्यांनाही काय तर माझ्यात जरा बदल वाटला असेलच. त्याच्यानंतर नाद ब्रह्ममंडळ सरांनी सांगितलं तर मग इथं आसपास ते भोरला एक होतं, रत्नागिरीला नंतर पार पुण्यापर्यंत होतं. मध्यंतरी मग मी सुरुवातीला जॉईन व्हायचो, मग नगरच्या मी जॉईन झालो. सर म्हटले तुम्ही तर आपण करा. म्हणता आम्ही माझा आणि माझ्या मिसेसचा आणि सरांचा एक नादबंद आता जवळजवळ 12 लोक त्याच्यामध्ये झाले. आता हे असं आमचं थोडंफार कार्य चालू होईल, आम्ही त्यांना जवळ प्रसाराचे पण भूमिका पार पाडू. परंतु जे आमच्यात बदल झाले ते म्हणजे अद्वितीय आहेत. आणि हे सर्व श्रेय सगळं श्री शिनालकर सर, त्यांचे सर्व सहशिक्षक यांच्याकडे जात आहे आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं काय थोडंच आहे. त्यांचं कौतुक करण्यासाठी आमच्याकडे शब्द अपुरे आहेत. धन्यवाद सर. आता जे आमचे मनोगत व्यक्त करायचे, सांगण्यासारखं बोलण्यासारखं भरपूर आहे. ते जर मी बोलत बसलो तर त्यासारखी थेसिस तयार होईल. परंतु आता माझं मनोगत त्या हनुमानच्या शिफ्टीसारखे वाढत चाललं आहे, पुढं थांबलं पाहिजे म्हणून मी थांबतो. जय हिंद. हरे हरे ओम.